गाईज, एकताचा हा भाचा आहे. बाबू हाय कर, बाबू हाय कर. हा ओके बाई, तुला राग आला? तुला राग आला का? हा, तुला आत्या आवडते ही? आत्या, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सगळ्यांना कालही मी आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा दिलेला, तरी पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कालची माझी रेसिपी कशी वाटली? छान होती की नाही? तुमच्या छान छान कमेंट्स आल्या. आणि आज मी चालली आहे आमच्या इकडच्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये. तर चला तुम्हालाही दर्शन घडवते, तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आमच्या घराच्या अगदी जवळच आहे मंदिर, तर तुम्हाला दाखवते. माझ्यासोबत जिमी आहे आणि धैर्य आहे. धैर्याचे मित्र पुढे गेले, तुम्हाला दाखवते. हे बघ, हे इथे मंदिर आहे आणि लाईन आहे. धैर्य धैर्याचे मित्र उभे आहेत तिथे. छान मस्त भजन मंडळी गाणी गातात. मी तुम्हाला दाखवेन जेव्हा लाईन पुढे जाईल तेव्हा. होय, हाय करा. अशी लाईन आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे बघा पोचली आहे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये. तिथे शेजारी प्रसाद वाटप आहे आणि मी आता आतमध्ये दर्शनाला जाणार आहे. तर चला तुम्ही माझ्यासोबतही दर्शन करून घ्या.
भक्तिभाव आज आला या भरास, आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, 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 गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
तुझ्या मंदिराया मला पंढरी ही दिस, तूच माझा विठू तुझ्या विना जगू कस. पिरमान तुझ्या माझं आभाळ भरलं, सुदनाय कसली ना भान रौरलं. दे सुखाच आंधण मी तुझी रखुमाय, राजा कानडा तू माझा जीव तुझ्या पाया. नाद लागला र तुझा नाद लागला, संग तुझ्या नांदताना इठू घाबला.
खाणारे असतील, खाणारे असतील, पिणारे असतील,
गाईज, रामकृष्ण हरी. आज मला छान असं दादांच्या निमित्ताने, ह्या सगळ्यांच्या निमित्ताने प्रसाद वाटायला भेटतोय, त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
सगळ्यांचे.
आणि मी मस्तपैकी खिचडी वाटते आणि हा प्रसाद आहे तो सगळ्यांना
माझी तब्येत बरी नाही, तुम्हालाही माहिती आहे सगळ्यांना.
देत आहेत.
मी बारा म्हटलं की साडेबारा म्हटलं, पावणे बारा, पावणे एक वाजायला आला.
आणि छान दर्शन झालंय. जिमीच्याकडे पण प्रसाद आहे, माझ्याकडे पण आहे. आणि हे बघा सगळेजण इथे प्रसाद खात बस. घरी आपल्या कट्ट्यावर चला आणि बसा, या खा तिथे. काय काय बोलतो पिऊन. आणि फायनली घरी आलो आहोत. अगदी घराच्या एकदम पाच मिनिटावर मंदिर आहे. तर येस, आता हा प्रसाद खाऊन घेते आणि मग थोड्या वेळाने आज माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, एकताचा आज बड्डे आहे. छान मस्त आजचा दिवस आहे तिचा. आषाढी एकादशीच्या दिवशीच तिचा बड्डे आला आहे. तर तिच्या बड्डेसाठी आम्ही जाणार आहोत. तर आम्ही सगळ्याजणी भेटणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवेन तिचा बड्डे कसा आम्ही सेलिब्रेट करतो ते. आणि प्रमिला आली आहे आणि आम्ही आता चाललोय एकताकडे. तुम्हाला बोललेली केक घेऊन, केक बनवलाय, तुम्हाला तिच्या घरी दाखवेन कसा बनवलाय. मी बनवलाय कारण उपवास आहे सगळ्यांचा, त्यामुळे वरीचा केक बनवलाय. तर चला आता आम्ही चाललोय बाईकवर. बूम बूम बूम. आणि फायनली पोचलो आहोत. सगळेजणी आले आहेत. हाय करा. चला आता. हा मयुरी, हा मंजिरी, मयुरी बोलते मंजिरी. आणि मॅडमचं घर आता आलंय आणि आम्ही आता चाललोय. घेते नंतर. आणि बर्थडे गर्लचे मिस्टर लपले कशाला. आणि बर्थडे गर्ल हाय, छान दिसतेस. आणि
अगं ती उचलतीये मी.
Wish you many many happy returns of the day.
Thank you. ह्याला पण दाखव का? हा एक त्याचा भाऊ.
हा किती मोठा का छोटा?
अगं मावशीचा मुलगा आहे.
अच्छा अच्छा. आणि एक तसे भाऊ.
दहा वर्षांनी मोठा आहे माझ्यापेक्षा.
हा
हा मला डोकरी डोकरी बोलत असतो, पण हा माझ्यापेक्षा मोठा आहे.
असू दे. आणि आई एक त्याच्या सासू.
मस्त मस्त.
तर आता आम्ही बसतो आहोत. हिच पागल.
मम्मी.
ए गणपती बसलेत. आणि आम्ही मस्तपैकी झुलतोय पाण्यामध्ये. आराध्या, आराध्या, माझी आराध्या स्टुडंट आराध्या आहे.
जा.
आणि एकताची ही लेक आहे गोंडास, गोंडास नाही
सुकडे.
आणि आराध्या छानपैकी डान्स करायची. आराध्या माझ्याकडे स्टुडंट होती.
आराध्या.
अशी गोंडास.
वहिनी खा, तू पण खा. हा मावशीचा मुलगा आणि ही त्याची मिसेस आणि तो मुलगा आहे त्यांचा.
तुझू मी तिला घेऊन हा हिचं ऐका, हिच्याकडे जा.
छोटा आहे ना?
हा काय बोला, हा काय ओळख.
काय? हा मावशीचा मुलगा, त्याची मिसेस आणि आणि ती माझी मुलगी आणि संचिता, ती प्रमिलाताई, ती सुजाताताई, ती गीताताई आणि हे आहे श्रद्धा मॅडम.
हा हा व्हेरी गुड. ती तुझी मुलगी. नाही काही पण. आणि गाईज माझी जुनी मैत्रीण.
पाय सांभाळ, पाय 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 पाय.
हिने मला नख मारलाय, एवढा राग खायलाय का माहिती नाही.
मी मारलं नाही, ही मध्ये आली आहे, ही मध्ये आलेली आहे.
तिच्या अगेन्स्ट बोलली होती म्हणून. आणि राग आला.
माझ्या अगेन्स्ट बोलायची गरज नाहीये, ही माझ्या मागून आलेली आहे आणि तिला नख लागलेला आहे.
झालं हिचं बोलून. राक्षस एवढे नख का वाढवले?
नाही
हा सांगा, जर नख नाहीये तर मला इथे लागलं कसं? आणि ते बोलले
त्याला बोलव बेटा.
का पण अजून बरा नाही झाला तुझा पाय?
म्हणजे डोकं फिरतं कळलं का?
काय पण म्हणजे पायाच तुझी नस डोक्यापर्यंत जाते.
म्हणजे ते ऍक्सेप्ट करतात की पाय आणि डोकं कुठे त्यांचं.
हा हा तुमचं काय?
काहीच नाही.
हा ए तुझं काय? हा न उद्या नख कापू नये.
नका नाही. हा उपास.
ही तीन नको नख तुझे तो हाताचा. गाईज एकटाचा हा भाचा आहे. बाबू हाय कर, बाबू हाय कर. हा ओके बाय. तुला राग आला? तुला राग आला का? हा तुला आत्या आवडते ही. आता आता तुला खाऊ आणते, तुला भेट नाही.
चापतो तुला धरून.
तू आता सांग तुला काय खाऊ पाहिजे, आपण आत्याला सांगू आणायला. बर्गर संपलं.
नेक्स्ट टाइम जातो.
नेक्स्ट नाही, आता पाहिजे ना, आता पाहिजे ना, ए आता.
बघा उशाला आल्या.
हा येस.
चला.
आणि हिने नाश्ता आणलाय, राखी खाते, समोसा, शेंगा आणल्यात, साबुदाणा वडा खाते.
एक चाल ते चालली मी पण पिते. घे.
ताई नको, नाही नको, थम्सअप नाही पित.
अरे घे ना, कशाला एवढी नाटकं करते?
एक तर तिने उपवास केले तिने सांगितलं नको, मी ते घेतच नाही, मी ते घेतच नाही.
काहीच खाणार नाहीयेस?
नाही.
शी. घे.
ऐक ते.
राखी
का नाही खाणार आहेस तू?
अरे
चा उपवास नाहीये.
सेपरेट सेपरेट अरे घेतो मी याच्यामध्ये. ग्लास होत नाही का? नको भांडी
अरे आणखीन घे कोल्ड्रिंक, तुला एक ग्लास कोल्ड्रिंकचा आणखीन एक ग्लास घे.
भांडी घासायला.
अजून घे.
हा, तुम्ही कितींदा ट्रे आणताय? आणि एकताने आणलाय मस्तपैकी वडे, साबुदाणा. मी मस्तपैकी खोलून ठेवलेत. हसू नको, हसू नको.
लहान मुलासारखे खाते खोलून.
हा खा खा. हा यम्मी यम्मी. हो गो बाई, अगं बाई,
एक करा.
हे घे, इकडनं घ्या. बर्थडे गर्ल रेडी आहे, छान दिसतेस.
Thank you.
जावा आता केक कटिंग करायला.
ए थांब ना, इथे बसायचं असेल ताई कुठं?
आणि असं आणि हा बर्थडेचा केक आहे, छान.
तुमच्या वाट्याला काय ताई? थांब ना, मध्ये घे ना जरा सेंटरले.
हो हो घे सेंटरला किती. चला चला, एवढी हसून चला आपण केक कटिंग करूया. बस ना.
तुमचा उपवास आहे
हा
नाही ना?
उपवास.
खरं बोला.
थोडासा
गाला पावडर
हसू दे गे. खा. चला, आपण फोटो नाही काढले ना, पहिले व्हिडिओ चालले ना. Thank you.
हा वडा होय.
आता मी सगळ्यांना भरवणार. काय आता काय नाही, त्याला पैसे दे नंतर.
आपण उपवास आहे बाबू. काय तू आला?
सगळ्यांची एकादशी आहे. राखी माझी एकादशी सगळं.
ताई थांबा. काय झालं? ताई कुठे गेली?
हा, आणि गाईज तुम्हाला बोललेली मी, हा वरीचा केक मी केलेला आहे, त्याच्यातला अर्धा खाल्लाय आम्ही, कापलाय. हा चला, बर्थडे गर्लला आम्ही आता गिफ्ट देतोय.
मंजिरी.
मंजरी परत बोला.
फोटो तरी काढायला बोला.
वा,
नाही, छान आहे.
फक्त हात लावून घे, हात लावून.
खोल अगं पण उघडतं ते.
अरे
इकडून इकडून.
फोटो काढून पण दिला नाही.
मी का हे काढून
व्हिडिओ
साईज मोठी घेतली ना?
येस, आम्ही विचार करून घेतले.
हा म्हणजे काय?
फक्त हात लावून घे.
येस.
उद्याच घालेन है ना.
तिथून पकड ग. आणि गाईज.
शेप बदलते नाही.
आणि
कमी कमी
पुढे माणूस काढणार आहे, त्यामुळे आम्ही असा ड्रेस घेतले गाईज.
तर मॅडमचा बड्डे संपलेला आहे आणि येस, आजचं मस्त आषाढीचं दिवस होता आणि एकताचा बड्डे होता. तर येस, आजच्या दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या मॅडमला खूप खूप आशीर्वाद द्या. तर येस, आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकीचे सगळे मेंबर्स अर्धे घरात आहेत आणि मी आता निघाले कारण अं, पाऊस थांबलेला आहे म्हणून. तर चलो, बाय बाय कर.
बाय.